नमस्कार सर्वांना. तर थोडंसं वर करते. या सोनू पिलू बसले. थोडासा तिकडं कॅमेरा उलटा केलाय, आमचा कॅमेरा उलटा झालेला आहे. तर मी कणिक मळत आहे, पिलू गाई बसलेली आहेत दोघी बहिणी. बघा त्यांची लुपा छुपी बहुत हुई, सामने तू आ जाना, ढूंढा कहाँ. बघा माग फॉलो फॉलो गाय. तर आज तिला 12 वाजेपर्यंत, आता 12, 12:15 वाजले तरी तिला नाश्ता नाही. कारण का मी हॉस्पिटलवरून आल्यावर का नाही लेट झालं आणि लवकर दिलं की उठलेली ती खाणार नाही. मग दादाला म्हणलं होतं, पण दादाला तो मी म्हणते गॅस मी नसली ना मुलांना म्हणते अजिबात गॅस ते इंडक्शन या कुठले इलेक्ट्रिक गॅस कुठेही जायचं नाही. मी जेवढं बनवून ठेवून जाईन तेच खायचं. कुठं बाहेर गेली, हॉस्पिटलला गेली तर म्हणते बिस्किट वगैरे खाऊन तुम्ही बसा. ग्लास ग्लास लेने ना फिर वो लोटा से नहीं आती उसको. तर पीठ मळत आहे, डाळ ठेवली बरं का मी आहे मी. आता पिलूला म्हणते रोटी बनवायला आणि मी स्वयंपाक नाही करणार, पिलूला सांगते.
हाँ, मैं ट्राई करूंगी.
पिलूची पण तब्येत खराब आहे.
मैं वीडियो बनाऊंगी रोटी बनाने का.
हा, पिलूची पण आज डायजेशन सिस्टम जरा खराब झाली.
मम्मी, सबको है.
कोई नाही. वो मतलब पोटात ते जे गुडगुड व्हायला लागले ते पण दाखवून आणलेलं आहे, औषध घेऊन आलेत त्याचं. आज शाळा पण नाही म्हणून बरं झाली, नाही तर शाळा असली तर पिलूची हालत, पोटात दुखतं ना, जर वाट आपली पोटातली वाट सरकली, नाहीतर पाय कुठंतरी हे घसरला या पाटाणीवर चेष्टा मस्करीनं मारलं तर असं होतं, सी लागतं मग ती.
ठुमका मारा, ऐसा लग रहा है कि उसी की वजह से.
हाँ. उससे नहीं होता, तुम छोटे हो, उतने से के लिए कुछ नहीं होता है, मुझे पता है. वो इधर मैं तो मुझे होना चाहिए ना. तर पिलूचं म्हणणं आहे कंबर हलवून थोडं डान्स केलं होतं काल, त्याच्यामुळं असं होतंय. तसं होतंय का? कॅमेरा असं झालंय, ठीक आहे, राहू दे. तर असं होतंय का पिलू?
हाँ.
क्या वैसे नहीं होता आता माझं.
मुझे लगता है मैं खेल रही थी ना जंप जंप करके, इसीलिए.
ऐसे नहीं, पीठ पे जहाँ पे हे असतं ना नसा, त्याच्यावर मारलं तर असं होतंय. होतंय का नाही सांगा. चला, बोलत बोलत आपलं पीठ पण मळून झालेलं आहे. इंडक्शन बसून इंडक्शन जवळ चालू आहेत कामं माझे. पीठ मळून घेतलेलं आहे आणि एक एक कामं लावते. अभ्यास आहे आता, बोर्डचे पेपर आलेत, परत आणि हे पीठ नाही, ह्याच्यावरूनच काढते मी एका हातानंच. वो निकाल लूंगी ना. पिलू, पिलू, बंद करके आजा इंडक्शन. भाग बेटा, बंद कर दे. खाता खाता उठते ना. तर चला, पीठ मळून झालेलं आहे आणि पिलू गायू खाते. ठेव का पीठ बंद कर.
अरे, बन भी गया क्या इस वीडियो में?
हाँ? क्या?
हाँ, बन भी बना भी दिया पीठ आपका.
हा. बघा, पीठ म्हणते, पीठ मळून पण घेतलं. आता माझं मागची शेंडी सुटली, पण काय करायचं, शेंडी सुटली तर बांधणार कोण आहे? मागं चालू आहे पाण्याचं. तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे. आपल्यात बसलेला आहे गिजर, पण त्याला का नाही व काय प्रॉब्लेम आला ते पण सांगते. नवीन बसवलं आहे अजून, खूप चांगले आपल्या, तुम्हाला दाखवते की मी. तर चला, आता झालं. थोडं चांगलं चोळून पीठ मळलं ना, तर जेवण बनवायला फुलके म्हणा, चपात्या पण चांगल्या बनते. तर असं मी पीठ मळून घेतलं आहे. तर चला, आता झाडू मारते व्यवस्थित, भाज्या कापून लसूण थोडं सोलते. भाज्या वगैरे कापून घेतलं की असतं. तर मी गायला जास्त कॅमेरा दाखवत नसते बरं का खाण्यापिण्यात, कारण त्याला त्या मागं ठेवलेलं ठीक राहते. बारकं बाळ आहे. आता आईचीच नजर मुलाला दूध पाजताना म्हणते, खाताना चारताना लागते, तसंच असतं. कुणाची वाईट तर नजर माझ्या परिवारावर नाही, पण सेफ्टीसाठी लहान बाळ आहे, आहे का नाही? तर चला, काळजी घ्या. पिल्लूने बनवून खाला मॅगी घेतली आहे, खूप दिवसानं मागितली. तर बाय कर दो, बाय कर दो.
बाय, लव you सब. खाने के लिए आओ मैगी.
बाय कर दो.
खाने के लिए आओ मैगी.
बंद.
अरे, उल्टा हो गया क्या?
हाँ, कोई नहीं, तू कर दूंगी. तर चला, काळजी घ्या. हे लई दुखतंय, भयानक दुखतंय. हात धुवून येते.
मैं दबा दूंगी.
धन्यवाद.